कोल्हापूर हा राज्यातील एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती शाहू महाराज निवडणुकीच्या आखाड्यात उतरल्यामुळं चर्चेत आला आहे. दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत या मतदारसंघातून शिवसेनेचे प्राध्यापक संजय मंडलिक विजयी झाले होते. शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करत मंडलिकांनी एकनाथ शिंदेंची साथ धरली होती. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा एकनाथ शिंदेकडे आल्यानं आपल्या साथ दिल्याचे बक्षीस म्हणून एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीस यांच्या सल्ल्याने पुन्हा एकदा संजय मंडलिक यांना रिंगणात उतरवले आहे. महाविकास आघाडी नेहमीप्रमाणे कोल्हापूरची जागाही आपल्याला मिळावी म्हणून उद्धव ठाकरे आग्रही होते. परंतु आमदार आणि जिल्हा अध्यक्ष सतेज पाटील काँग्रेसला ही जागा मिळावी म्हणून ठाम राहिले. त्यांनी एक वर्ष आधीच कोल्हापुरातून काँग्रेस करते छत्रपती शाहू महाराज उमेदवार असतील असे संकेत दिले होते. त्यावर उद्धव ठाकरेंनी उमेदवार कोणी असला तरी चालेल पण त्याने शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवावी अशी भूमिका घेतली होती. परंतु छत्रपती शाहू महाराजांनी उद्धव ठाकरेंचा हा डाव हाणून पाडला आणि आपण काँग्रेसच्या चिन्हावरच निवडणूक लढवू असं जाहीर केलं. याआधी युवराज संभाजी राजेंना राज्यसभा निवडणुकीत शिवबंधन बांधून शिवसेनेतर्फे निवडणूक लढवा अशी अट घातल्यानं उद्धव ठाकरेंची खूपच गोची झाली होती. आता जर छत्रपती शाहू महाराजांना विरोध केला तर या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण राजकारण करतोय त्याला धक्का बसेल या भीतीमुळे उद्धव ठाकरेंनी छत्रपती शाहू महाराजांना पाठिंबा दिला आहे. प्रकाश आंबेडकरांच्या वंचितसही शाहू महाराजांना पाठिंबा मिळाला आहे. त्यामुळे शाहू महाराज आणि मंडलिक यांच्यामध्ये सगळ्यात मोठी लढत होणार आहे. छत्रपतींचे घराणे आणि काँग्रेसचे निवडणूक चिन्ह याबरोबरच ठाकरे गटाची आणि शरद पवार गटाची किती मदत मिळते यावर छत्रपती शाहू महाराजांची मदार असेल. दुसरीकडे संजय मंडलिक यांनी गेल्या पाच वर्षात केलेली कामं, मोदींच्या आपकी बार चारसो पार ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठी भाजपने कसलेली कंबर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस, दोन्ही उमेदवार तुल्यबळ वाटत असले तरी मोदींची जादू किती प्रभावी ठरेल यावर विजयाचे गणित अवलंबून असणार आहे.